नमस्कार मित्रांनो, शेतीबाडी आवडतो यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील सोयाबीनचे बाजारभाव जाहीर झालेले असून महाराष्ट्रामधल्या कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण सोयाबीन उत्पादक शेतकरी व कास्तकार बांधव असाल तर सोयाबीनचे डेली व्हिडिओज पाहण्यासाठी आपला या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लगेच लाईक करा. चला तर आता सुरुवात करूयात. सर्वात प्रथम बाजार समिती आहे मित्रांनो राजुरी वांबोरी. येथे आवक आहे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. येथे आवक आहे मित्रांनो दोनशे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर आहे मित्रांनो चार हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे भोकर बाजार समिती. मित्रांनो, या ठिकाणी आवक आहे एकशे चौवेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल व जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल व मित्रांनो सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मित्रांनो परतूर. या ठिकाणी आवक आहे एकशे वीस क्विंटल. कमीत कमी दर आहे चार हजार शं शंभर रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर आहे मित्रांनो चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व अशाच प्रकारचे सोयाबीनच्या बाबतीतले रोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ज्यामुळे मी तुमच्या जिल्ह्याच्या मधले सोयाबीनचे बाजारभावाचे व्हिडिओ रोज टाकत जाईल.